नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया मिश्र डाळीची छान अशी खिचडी. त्यासाठी बघा, हे मी 4 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ बिर्याणी राईस घेतलेले आहेत. तसंच ही अर्धा वाटी मूग डाळ, अर्धा वाटी तूर डाळ आणि 1 वाटी मसूर डाळ. हे सगळं साहित्य आपण अगोदर मिक्स करून घेऊया. ज्यावेळेस आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो त्यावेळेस ही अशी झटपट अशी बनणारी कुकरमध्ये खिचडी आपण पटकन करू शकतो. तर हे सगळं तांदूळ आणि डाळी मी धुवून घेतलेले आहेत. त्यासाठी साहित्य घेतले बघा, कांदा, 4-5 हिरव्या मिरच्या, टोमॅटो कापून, बटाटा, लिंबू आणि आलं लसूणची पेस्ट. तसंच मसाल्यांमध्ये लवंग, मिरे, दालचिनी, उंचे शहाजिरे आणि हे तमालपत्र. गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकर छान गरम होऊ द्यायचा आहे. आता कुकर गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण टाकूया तेल. तेल छान गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण तेजपत्ता, कांदा आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. ती छान अशी कांद्याचा रंग गुलाबी होईपर्यंत आपण ती छान परतून घेऊया. आता टाकूया टोमॅटो. हे सर्व साहित्य आपण चांगलं मऊ होईपर्यंत छान असं परतून घेऊ. आता याच्यामध्ये अजून आपण कापलेले बटाटे टाकूया. आलं लसूण पेस्ट, मिक्स करू छान. आणि आत्ता जे खडे मसाले घेतले होते ते खडे मसाले पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद, आता यामध्ये आपण हे जे धुतलेले तांदूळ आहेत, तांदूळ आणि डाळी, हे सगळं आपण या कुकरमध्ये टाकूया. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता चवीपुरतं मीठ टाकू. हे गरम पाणी केलेलं आहे, हे गरम पाणी पण आपण या कुकरमध्ये टाकून घेऊ. आता आवश्यकतेनुसार टाकू. जेवढ्या वाट्या तांदूळ आणि डाळी झालेला आहे त्याच्या दुप्पट पाणी टाकायचं. आता आपलं ते सगळं जे मिश्रण आहे ते साधारणतः आपलं 6 वाट्या झालेलं होतं, तर आपण त्या ह्याच्याने आपण पाणी टाकू. थोडासा गरम मसाला टाकूया यात. गरम मसाला टाकणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, कारण खडे मसाले तर अगोदर आपण टाकलेलेच आहेत. आता हे अर्ध लिंबू जे होतं ते लिंबू आपण याच्यामध्ये पिळून घेऊ.
लिंबू पिळल्यामुळं खिचडीला खूप छान चव येते. आता कुकरचं झाकण लावू आणि याच्या छान अशा 3 शिट्ट्या करून घेऊ आपण. आपली खिचडी मऊसूत अशी शिजून तयार होते. तर बघा, हे असे चटपटीत आणि झटपट ही आपली खिचडी तयार झालेली आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. Thank you.